अहिल्यानगर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या करता राज्याच्या सगळ्या बैठकांच्या बाबतीत सुरुवात झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये देखील आज महानगरपालिका दृष्टिकोनातून एक प्राथमिक बैठक, जे फक्त एक यादी तयार करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. त्याच्याकरता अध्यक्ष सन्मान्य बारसकर साहेब यांनी संपूर्ण यादी आज तयार केलेली आहे आणि याचा आढावा किंवा राज्याचा आढावा हा मंगळवारच्या दिवशी मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब हे त्याचे संपूर्ण आढावा घेणार आहेत, संबंध राज्याचा घेणार आहे आणि त्याचबरोबर ना आपल्या महानगरपालिकेचा देखील आढावा तो घेतला जाणार आहे. आणि त्याच्याकरता कुठेतरी यादी तयार करण्याचं काम, इच्छुक कुठल्या कुठल्या भागामध्ये कोण कोण आहेत, कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण आहे, अद्यापपर्यंत असं पाहिलं गेलं तर कुठल्याही प्रकारचं अजून चित्र हे स्पष्ट नाही, कारण अजून मतदार याद्या तयार होणं, त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे ही अजून वास्तविकता अजून कुठल्याही उमेदवारासमोर नाही. अजून कुठला कोणता उमेदवार कुठे येईल, कोणाच्या विरोधात येईल अजून तुम्ही सांगू शकणार नाही. एक प्राथमिक चर्चा आज कुठेतरी उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागातनं मोठ्या संख्येने आज इच्छुकांची आपल्याला कुठेतरी यादी पाहायला मिळाली. हे संपूर्ण आरक्षण झाल्यानंतर, मतदार झाल्यानंतर राज्याचे काही नेते मंडळी देखील या ठिकाणी येतील. मग त्या संपूर्ण मुलाखती प्रत्येक उमेदवार कोण असणार आहे ते उमेदवाराशी देखील चर्चा करण्याचं काम हे राज्यातले ते नेते मंडळी ज्यावेळी इथे येतील ते केलं जाईल. पण त्याच्या अगोदर कुठेतरी प्राथमिक अंदाज ह्या राज्याच्या वतीने घेतला जाणार आहे आणि त्याच्याकरता कुठेतरी तयारी ही आज कुठेतरी अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. निश्चित यातून महानगरपालिका एक कुठेतरी आपण पाहतो की शहरामध्ये चांगल्या प्रकारे आज विकसित शहर म्हणून maharashtra मध्ये आज आपलं अहिल्यानगर देखील पुढे येत आहे. पुढे येत असताना कुठेतरी हरित शहर असलं पाहिजे, हे कचरामुक्त शहर असलं पाहिजे. आज जसं रस्त्यांचं काम सुरू आहे, इतर काम आज आपल्याकडे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पूर्वी आपण पाण्याचा एक मोठा प्रकल्प असेल, ड्रेनेजचा मोठा प्रकल्प असेल, हे वेगवेगळे प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत. पण अजून पुढे आपल्याला एक शहर एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर याच्यामध्ये कुठेतरी एक वेळ देणारे लोक, चांगल्या विचाराची लोक, शहराबद्दल एक चांगलं विजन असणारी लोक, व्यक्तिशः स्वार्थ न बघता शहराला आपण काय करू शकतो हे अशा विचाराची माणसं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आणणं कुठेतरी गरजेचं आहे आणि त्याच्याकरताच आमचा सर्वांचा प्रयत्न हा उद्याच्या काळामध्ये असणार आहे. ते आता बारसकर साहेबांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं 200 पेक्षा अधिकचे अर्ज ते आज आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याला अजून यादी तयार करण्याचं काम त्यांचं सुरू आहे. तर आता त्यांना संध्याकाळ होईल, पण तरी त्यांनी सांगितलं की 200 पेक्षा अधिकचे अर्ज आले.